नमस्कार, तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर तुम्ही कॉलेजमध्ये शिकत असाल आणि तुम्ही वारंवार फेल होत असाल, तुम्ही नोकरी करताय, तुमच्या नोकरीमध्ये तुमचं पेमेंट वाढत नसेल, तुमचं प्रमोशन होत नसेल, तुमचा व्यवसाय तुमचा वाढत नसेल, तुमचं लग्न होत नसेल, तुम्ही वयाच्या तिशीमध्ये आहात आणि तुमचं लग्न होत नसेल, तर अजिबात घाबरू नका, निराश होऊ नका, नाराज होऊ नका. कारण प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट योग्य त्या वेळेवर मिळत असते आणि त्यासाठी थोडा काळ जाऊ द्यायला लागतो. काही काळ गेल्यानंतर बरोबर आपल्याला जे हवं ते मिळत असतं. त्यासाठी आपली कर्म चांगली ठेवावी लागतात. फक्त आपलं कर्म, आपला कर्मावरती विश्वास पाहिजे. देव आहे नाही, नास्तिक आहे, आस्तिक आहे, कोण नास्तिक आहे, कोण आस्तिक आहे, ह्याचा प्रश्न नाही. फक्त आपल्या कर्मावरती विश्वास ठेवा. कर्म चांगले करत राहा, तुम्हाला तुमच्या कर्माचं फळ हे चांगलं मिळेल. आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे एकच आहे की आज माझ्या बरोबरच्या जी माझ्या वर्गात मुलं होती, त्या मुलांची मुलं ती आज चौथी पाचवीला आहेत, कोण सातवीला आहे, कोण तिसरीला आहे आणि माझी मुलगी आज 5 महिन्याची आहे. आणि माझ्या बरोबरच्या वर्गातल्या काही मुलांची अजून लग्नच झालेली नाही. तर योग्य त्या वेळी योग्य त्या गोष्टी त्यांच्या हातात येतील आणि त्यांना सुद्धा त्यांना जे पाहिजे त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही त्यांना मिळवायचे आहे ते मिळेल त्यांच्या आयुष्यामध्ये. पण वेळ जाऊ द्यावा लागेल आणि त्यानंतरच त्यांना ते मिळेल. त्याच्यामुळं नाराज होणं, निराश होणं, त्याच्यातून वेगळं काहीतरी पाऊल उचलणं किंवा व्यसन करणं की केलेल्या कष्टाला चीज होत नाही केलेल्या कष्टाचं, म्हणून चिडचिडपणा करणं, नाराज होणं, ह्या गोष्टी करू नका. मी आज बघतोय माझ्या वर्गात ज्या मुली होत्या त्या मुलींच्या मुलीची लग्न आता पुढच्या 4-5 वर्षात होतील. म्हणजे आम्ही एकत्र होतो एका वर्गात, त्या मुलींची मुलं आज हायस्कूलमध्ये शिकतात. आणि माझ्या वर्गातल्या मुलांची सांगितलं तुम्हाला, मुलांची काय, त्यांची मुलं काय करतात. तर कोणाचं लग्न अजून झालेलं नाही, कोणाचं होईल, कोणाचं नाही होणार, हा त्यांच्या त्यांच्या नशिबाचा खेळ आहे. फक्त विश्वास हा आपल्या कर्मावरती ठेवा. आपली कर्म चांगली असली तर आपल्याला फळही चांगलंच मिळेल. धन्यवाद.